हॅलो फ्रेंड्स, आज आपण तुरीच्या दाण्याची आमटी बनवणार आहोत. त्यासाठी मी शेंगा घेतलेत. आता सोलून याचे दाणे बनवणार आहे. हे आपले दाणे काढून घेतलेले आहेत आणि स्वच्छ धुवून पुसून भाजलेले आहेत. त्यात मी आता हिरव्या मिरच्या भाजलेल्या आहेत ते ॲड करत आहे आणि अगदी थोडं लसण घालत आहे आणि थोडेसे जिरे घालत आहे आणि कोथिंबीर. हे सगळं आपण मिक्सरमध्ये घेऊन त्याची भरड करणार आहोत. आता जाडसर भरड. हे बघा फ्रेंड्स, हे आपलं मिक्सर झालेलं आहे चांगलं. आणि हे मी ओली चिंच उकळून घेतलेली आहे आणि तिचं कोळ काढलेलं आहे. आणि आता हे तेल गरमला ठेवलेलं आहे. जिरे मोहरी घालत आहे, कढीपत्ता, चवीसाठी हिंग, हळद आणि चवीनुसार मीठ. आणि हे चिंचेचं कोळ ह्यात घालत आहे. छानपैकी असं उकळू द्यायचं. आणि हे आपण भरड केलेली ह्यात घालणार आहोत. आपलं पाणी गरम झालेलं आहे. ते गरम पाणी मी ह्यात ॲड करत आहे. मस्तपैकी असं उकळी येऊ द्यायचं छान. ही आपली तुरीच्या दाण्याची आमटी बनवून तयार आहे. तुम्ही पण ट्राय करा. आता थंडीच्या दिवसात खूप छान वाजते याची चव. तुम्ही ट्राय करा, नक्की आवडेल.